आतमध्ये पालकमंत्र्याची या ठिकाणी बैठक सुरू आहे, तुम्ही बाहेर घोषणाबाजी केलेली आहे, काय नेमक्या मागण्या?
आमची मागणी या ठिकाणी अशी आहे की चिखली मतदारसंघामध्ये भडगाव नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये स्वातंत्र्य आपल्या देशाला मिळाल्याच्या नंतर अद्याप पाहतो त्या ठिकाणी स्मशानभूमी नाही, दहनशेड नाही आहे. अनेक त्या ठिकाणी प्रेताची विटंबना त्या ठिकाणी झालेली आहे. आजपर्यंत त्या ठिकाणी जाळण्यासाठी दहनशेड नाही आहे. आणि त्या ठिकाणच्या गावातील हिंदू समाज जे या ठिकाणी आपण सांगतो की आपण देशाचं स्वातंत्र्य मिळालेलं आहे, आपण एकामेकामध्ये राहतो, पण त्या ठिकाणी दलित हिंदू स्मशानभूमीमध्ये बौद्धांचं प्रेत त्या ठिकाणी जाळू देत नाहीत. आणि त्या ठिकाणी आता मागच्या वेळेस त्या ठिकाणी एक स्मशानभूमी क मंजूर झाली, तिची वर्क ऑर्डरसुद्धा झालेली आहे, परंतु त्या बांधकाम त्या ठिकाणी गावातील काही गावकरी त्या ठिकाणी होऊ देत नाहीत. त्या गावामध्ये कुठलाच सामाजिक तेढ त्या ठिकाणी नाही आहे, परंतु फक्त या ठिकाणी बा बाकीच्या लोकांना असं भासवतात ते लोकप्रतिनिधींना निधींना की त्या ठिकाणी सामाजिक तेढ आहे म्हणून ती स्मशानभूमी होऊ नाही राहिली. अनेक वेळा पावसाळ्यामध्ये त्या ठिकाणी काही लोक मयत झालेत, त्या लोकांचं प्रेत अग्नी त्या ठिकाणी देण्यासाठी लोक त्या ठिकाणी गेले, वेळेवर त्या ठिकाणी पाऊस पडला, त्या प्रेताची त्या ठिकाणी विटंबना झाली. त्या ठिकाणून परत प्रेत घरी नेऊन रात्रभर घरामध्ये प्रेत ठेवण्याची पाळी ह्या समाजावर त्या ठिकाणी आलेली आहे. ह्या समाजाची ही एवढी मोठी व्यथा हे प्रशासन ऐकून घेणार का, त्यांना न्याय देणार का, यासाठी या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी सर्वजण आलेलो आहोत.
शांततेत तुम्ही या ठिकाणी पालकमंत्र्यांना निवेदन देऊ शकला असता, मात्र या ठिकाणी तुम्ही हा आंदोलनाचा स्टंट आहे का?
नाही, आंदोलनाचा स्टंट हा आपल्याला म्हणता येणार नाही, कारण की पालकमंत्री हे गारगार हवेमध्ये केव्हाचे बसलेले आहेत आणि ही जी जनता त्यांच्या भरोश्यावर या ठिकाणी आलेली, भेटायला आलेली, ती उन्हामध्ये तडकडत या ठिकाणी केव्हाची दोन तीन तासापासून बसलेली आहे. पालकमंत्र्यांना जर ह्या लोकांना भेटण्यासाठी जर वेळ नाही आहे तर पालकमंत्री ह्या कशासाठी या, या ठिकाणी येतात? त्यांनी त्या ठिकाणी मुंबईला राहावं आणि तिथल्या गारगार हवा त्यांनी घ्यावी.